न जात पे न पात पे ये इलेक्शन होगा, खाली विकास पे, विकास पे।
वसमत नगरपालिकेत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तथा विद्यमान नगराध्यक्षा सुमिता मनमोहन बाहेती ह्या निवडून आल्या आहेत. सुनीता मनमोहन बाहेती यांना 20,165 मते मिळाली आहेत. आता बाहेती निवडून येण्याची कोणती प्रभावी मुद्दे ठरलेत ते पाहूयात. नवनिर्वाचित नगराध्यक्षा सुनीता मनमोहन बाहेती यांचा मुलगा कन्हैया बाहेती यांचा दांडगा संपर्क, शांत संयमी चेहरा, आजपर्यंत केलेलं समाजकार्य. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमदार राजू नवघरे यांचा उमेदवार. आमदार नवघरे यांची आजपर्यंत केलेली विकास कामे. विरोधकांनी प्रखरपणे टीका केल्या, पण आमदार तथा त्यांच्या कार्यकर्त्यांनी संयम बाळगला. जातीपातीचे राजकारण न करता आमदार नवघरेंनी नवीन, शांत, संयमी, दूरदृष्टी असलेला तथा कुठलाही बडेजाव नसलेल्या कन्हैया यांच्या आईला तिकीट दिलं. आता कोणकोणते मुद्दे या निवडणुकीत विजयाची कारणे ठरली ते पण पाहूयात. आमदार नवघरे यांच्या शहरातील डोर टू डोर गाठीभेटी, नवीन फ्रेश चेहरा जनतेसमोर आणला. चांगलं काम करणाऱ्या कन्हैया बाहेतीला उबाठातून राष्ट्रवादीत प्रवेश करून घेतला. विरोधक टीका करीत असताना कुठलंही उत्तर दिलं नाही. जात पात धर्म न पाहता घराणेशाही समोर आणली नाही, नवीन चेहऱ्याला संधी दिली. हे मुद्दे प्रभावशाली ठरले असताना वसमत येथील नगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडीचे नेते माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. परंतु वसमत नगरपालिकेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने दणदणीत विजय संपादन करीत महाविकास आघाडीचा खात्मा केला. नगराध्यक्षपदी सुनीता मनमोहन बाहेती यांनी काँग्रेसच्या सीमा अब्दुल हाफिज यांचा तब्बल 3354 मतांनी पराभव केला, तर भाजपच्या उमेदवार सुषमा बोडेवार तिसऱ्या स्थानावर राहिल्या. आमदार राजू पाटील नवघरे यांच्या विकासात्मक नेतृत्वावर जनतेने विश्वास टाकल्याचे स्पष्ट झाले. रविवारी सकाळी 10च्या सुमारास मतमोजणीस सुरुवात झाली. पहिल्या फेरीनिहाय बाहेती यांची आघाडी कायम राहिली. सुनित्रा मनमोहन बाहेती यांना 20,165, काँग्रेसच्या सीमा अब्दुल हाफिज यांना 16,714, तर भाजपच्या सुषमा बोड्डेवार यांना 5403 मते मिळाली. सुनीता बाहेती ह्या 3451 मतांनी विजयी झाल्या. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 16, शिवसेना शिंदे गटाचे 2, शिवसेना ठाकरे गटाचे 2, भाजपचे 4 व काँग्रेसचे 4 नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसने 16 जागा जिंकून पालिकेवर निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले.
आमदार राजू नवघरे यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवून केवळ विकासाच्या नावावर मते मागत विजय साकारला. विजयाचे संपूर्ण श्रेय आमदार नवघरे यांच्या नियोजनाला दिले जात आहे. तुतारीचा सुपडा साफ. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या रूपाने शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सक्षम नेतृत्व मिळाले, परंतु पालिकेच्या निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही. पालिकेच्या निवडणुकीतून तुतारी गायब झाली. त्यामुळे दांडेगावकरांना मोठा धक्का सहन करावा लागला. विशेष म्हणजे दांडेगावकरांचे राजकीय शिष्य असलेले आमदार राजू नवघरे यांनी पुन्हा एकदा आपल्या राजकीय गुरुला आसमान दाखवले आहे. वसमतकरांनी आमच्या उमेदवारांना भरभरून साथ दिली. हा विजय मेहनत घेतलेल्या सर्व सहकाऱ्यांना व वसमतकरांना अर्पित करतो. आता वसमतचा विकास कोणीही रोखू शकणार नाही. वसमतच्या जनतेने माझ्या विकास कामाला कौल दिला आहे. आगामी काळात वसमतकरांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया आमदार राजू पाटील नवघरे यांनी दिली. आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आमदार नवघरे मैदानात उतरल्याने एक हत्ती सत्ता प्राप्त झाल्याचं बोललं जात आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.